ठाणे जिल्हा परिषदेचा सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा अर्थसंकल्प मंगळवार अठरा मार्च रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सादर करणार आहेत. शासनाकडून मिळणारे पन्नास ते साठ कोटी रुपयांचे अनुदान मिळाले नसल्यामुळे मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या अर्थसंकल्पात घट होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. परंतु दुसरीकडे यंदाच्या अर्थसंकल्पात विविध नाविन्यपूर्ण योजनांसह आरोग्य आणि शिक्षण विभागावर भर देण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदेच्या मार्फत करण्यात येत असल्याची सूत्रांची माहिती आहे. न्यू लाईन न्यू लाईन ठाणे जिल्हा परिषदेच्या सदस्यांची मुदत ही चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासकीय राजवटीखाली सुरू आहे. त्यामुळे मागील दोन वर्षापासून ठाणे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प प्रशासन सादर करत आहे. ठाणे जिल्हा परिषदेचा दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाचा एकशे चार कोटी सहासष्ट लाख रुपयांचा अर्थसंकल्प तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी सादर केला होता. न्यू लाईन न्यू लाईन सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या अर्थसंकल्पात ग्रामीण भागातील दिव्यांग बांधवांसाठी सुगम्य भारत, नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ई संजीवनी, कंटेनर अंगणवाडी यांसह नाविन्यपूर्ण योजनांचा समावेश असून शिक्षण आणि आरोग्य विभागावर विशेष भर दिला जाणार असल्याची शक्यता आहे. यंदाचा जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प हा सर्वसमावेशक असेल, असे जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी वैजनाथ बुर्डकर यांनी सांगितले.